शेअर बाजारात पैसे गुंतवल्यानंतर 2 महिन्यात 2 लाख करून देतो असं आमिष दाखवून चुलत भावालाच 22 लाख रुपयांचा गंडा घातल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चुलत भाऊ ऋषिकेश मिलिंद जाधव, त्यांची पत्नी पूजा अशोक सुखधान, सासू छाया सुखधान, मेहुणा राहुल सुखधान यांच्या विरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी संजय जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चुलत भाऊ हा अमोल जाधव यांच्या घराशेजारीच राहतो. सुमारे 1.5 वर्षांपूर्वी ऋषिकेशचे लग्न पूजा सुखधान हिच्यासोबत झाले. 2023मध्ये फिर्यादी हे कुटुंबासह घरी असताना ऋषिकेश आणि त्यांची पत्नी हे फिर्यादीच्या घरी आले आणि पूजा ही एक शेअर गुंतवणूक कंपनीत कामाला आहे. नागरिकांकडून पैसे घेऊन कंपनीत गुंतवते आणि त्या गुंतवणुकीवर 2 महिन्यातच 2 लाख रुपये करून देते असे पूजा ऋषिकेश यांनी सांगितले. त्यानंतर फिर्यादीने पैसे गुंतवले होते. त्यानंतर 27 दिवसानंतर त्यांनी 22,000 रुपये परत केले. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास बसला होता. तसेच त्यांनी त्यांच्या नातेवाईकांनी ऋषिकेश आणि त्यांची सासू छाया यांच्या सांगण्यावरून पूजाच्या खात्यात 22 लाख रुपये जमा केले. 5 जुलै 2024 रोजी फिर्यादीला ईशान शेअर मार्केटमार्फत पूजाने करारनामा करून दिला. त्या करारनाम्यात 22 लाख रुपये दिल्याचं नमूद केलं. गुंतवणुकीची मुदत संपल्याने फिर्यादीने गुंतवलेले पैसे परत मागितले असता त्यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.